जी संतांनी स्थिती प्राप्त करून घेतली, जी एक अवस्था प्राप्त करून घेतली, ती मला प्राप्त व्हावी आणि या नरदेहाचं जे काही प्रयोजन आहे, आत्यंतिक दुःख निवृत्ती आणि निरतिशय आनंद प्राप्ती किंवा ब्रह्मसत्यम जगन्मिथ्या जीवो ब्रह्मेव नापरहा, हा जो काही प्रयोजन सांगितलेला आहे तो प्रयोजन सिद्ध होण्यासाठी आमच्या अंतःकरणामध्ये असलेलं बळ, अंतःकरणामध्ये असलेला भाव, तो भाव त्याची पराकाष्ठा होण्यासाठी पूर्वसुकृताचा, पूर्व अभ्यासाचा, दास सद्गुरूचा तोची जाणे म्हटलं. आणि असं जर नसेल तर जेवढी श्रद्धा तेवढीच प्राप्ती. असा असा ऊस लावा, एवढं एवढं तुम्ही पाणी पाजा, एवढं एवढं खत घाला, शंभर टन निघते, त्याच्यावर विश्वास बसला, त्याप्रमाणे केलं, त्याला ते प्राप्त झालं, पण टिकत नाही. आमचं विटत नाही आणि ते टिकत नाही. आजपर्यंत जन्माला आल्यापासून जेवढं जमवलं ते टिकत नाही. काय कुणाचं टिकले? तुम्ही म्हणणार टिकतंय, पण रावणाचं टिकलं नाही, रावणच टिकला नाही. अशी युगानुयुग जरी बदलत गेली तरी त्या युगामध्ये असलेलं निर्माण झालेली माणसं, ते वैभव, ते सगळे सत्ता संपत्ती आता दाखवायला शिल्लक आहे का हो? म्हणून तुम्ही कीर्तनामध्ये म्हणता आबा गेला, काय म्हणता, आजा गेला, पंजा गेला.